दिवसापासून ही घटना झाली त्या दिवसापासून रोज माझ आणि पुण्याच्या कमिशनरांचं बोलणं होत एस पी पण मी बोलले याच कारण की ही घटना जी झाली आहे ती पुणे हद्द ग्रामीण आणि शहराच्या अगदी बॉर्डरला झालेली अर्थातच तो भाग आ, ना सिटी मध्ये येतो पण एसपीचाही थोडासा रोल त्याच्यात असू शकतो त्याच्यामुळे रुरल आणि पुन्हा सिटी हे दोघही मिळून तिथे तपास करतायत पण पाच दिवस पूर्ण झाले अजून काहीही पत्ता लागत नाहीये ही अतिशय गंभीर गोष्ट आहे आणि अस्वस्थ करणारी गोष्ट आहे कारण का त्या भागातून आपण सगळेच दिवस रात्र असतो म्हणजे आपण सगळे मी तर आठवड्यातून दोनदा त्या रस्त्यांनी जातेच जात आणि रात्री अपरात्री असं काही ठरलेली वेळ नसते तिथे तशी असं काही एरिया नाही आहे की फार शांतता असते तिथून गाड्या कंटिन्यूस येतात असतात आणि माझ्या माहितीप्रमाणे इथे ते दोघं बसले होते का काही थोडीशी हालचाल होती तिथे ती मुलं आली त्यांनी त्यांचा मोबाईल असा थोडीशी चोरी टाईप करायचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर ही घाणेडी कृती केली जे सामूहिक बलात्कार आपल्या भागात जिथून आपण सगळे रोज जा हे करतो प्रचंड अस्वस्थ करणारी गोष्ट आणि दुर्दैव एवढं आहे की तिथेच पोलीस चौकी आहे आणि सरकारी पोलीस यंत्रणेकडे आपल्याला पाहिजे किंवा आपल्याला नागरिक आपल्याला म्हणजे इंडिव्हिज्युअल आपण नाही पण नागरिकांना जेवढी पोलीस असले पाहिजेत तेवढे पोलीस खात्याकडे तेवढे लोक नाहीये हे खूप चिंताजनक विषय की एकीकडे प्रचंड बेरोजगारी या राज्यात आहे दुसरीकडे पोलीस यंत्रणेकडे गरज असूनही नोकऱ्या घेतल्या जात नाहीत आणि नोकऱ्या का घेतल्या जातात त्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल आणि एक खूप कॉम्प्लेक्स इश्यू होऊन बसलाय महाराष्ट्रात महागाई बेरोजगारी महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार ही मोठी आव्हानं असून आता एक नवीन आव्हान महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आलेलं आहे ते म्हणजे फायनान्शियल मिसमॅनेजमेंट म्हणजे आर्थिक अडचण महाराष्ट्र प्रचंड आर्थिक अडचणीत आज आहे आणि याला पूर्णपणे जबाबदार महाराष्ट्र सरकार आहे आणि महाराष्ट्र सरकारकडून वारंवार सांगितलं जातं ऑल इज well, well. वेल ऑल इज नॉट वेल याच कारण असं की महाराष्ट्र सरकारचाच एक डॉक्युमेंट आहे ज्याच्यात अडीच लाखहून रुपयांपेक्षा जास्त कर्ज झालेलं आहे आणि फायनान्स मिनिस्ट्रीची नोट आहे की फायनान्स मिनिस्ट्रीनी कॉमेंट लिहिलेले आहेत की आता ह्या एक दोन तीन चार ज्या काही गोष्टी आहेत त्या फायनान्स मिनिस्ट्री करू शकणार नाही कारण का फायनान्स मिनिस्ट्रीकडे पैसे नाहीत हे डॉक्युमेंट माझ्याकडे आणि त्या डॉक्युमेंट पत्रकारांकडूनच माझ्याकडे आले मी तुमच्यावर शेअर करायला तयार आहे पहिला मुद्दा आणि दुसरा मुद्दा आजच संपूर्ण राज्यामध्ये चाळीस हजार कॉन्ट्रॅक्टर्स प्लीज नोट चाळीस हजार कॉन्ट्रॅक्टर्स आंदोलन करणार आहेत हे कालपासून तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर येत आहे का येत आहे का त्यांन पेमेंट होत नाही एकीकडे एवढे मोठे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट चालले पुण्यासारख्या ठिकाणी जो रिंग रोड होणार होता त्याचा कॉस्ट एस्किलेशन वीस हजार कोटी रुपयांनी वाढलेलं आहे ही एक बाजू दुसऱ्या बाजूला तुम्ही पैसे नाहीये तुमच्याकडे द्यायला म्हणून कॉन्ट्रॅक्टर्स आंदोलन करतायत तिसऱ्या बाजूला फायनान्स मिनिस्ट्री सांगते की आमच्याकडे पैसे नाहीत आता नवीन काय जबाबदाऱ्या घेऊ नका स्पेंडिंगच्या जे फिसिकल डेफिसिट आहे तरी किती या राज्यामध्ये त्यामुळे प्रचंड अडचणीत आणि आय गो बॅक टू माय मेन पॉइंट की त्याच्यामुळे कदाचित हे नवीन भरती करत नाहीयेत का हा प्रश्न कुणाच्याही ज्याला गोडाचा फायनान्स कळत त्यालाही कळू शकतं मी काय फायनान्शियल विजाड एक्सपर्ट नाहीये पण पार्लमेंटमध्ये अनेक वर्ष फायनान्स बजेटवर मी पक्षाच्या आणि राज्याच्या वतीने बोलते एवढं बेसिक बजेट हे आम्हाला सगळ्यांना आणि वाचतंय नाही नाही हाच तर इश्यू आहे ना की मला हा प्रॉब्लेम फक्त इथे येत नाही मला हिंजवडीला पण येतो मला वाचल्यातल्या अनेक भागांमध्ये जिथे खूप वर्दळ आहे तिथे पोलिसांनी गस्त घातली पाहिजे तुमच्यापैकी एका पत्रकाराचा काल मला सकाळी फोन आला होता कि ते सकाळी साडेसात का आठ ला वॉकला गेले होते कात्रज मध्ये इथे मेन रोड ट्रॅफिक हो दोन मुलं आली त्यांच्या हातातून मोबाईल काढून पसार झाले त्यांच्या समोर आणि कोणाची तरी चेन म्हणजे पेटी रॉबरी ज्याला म्हणतो ती प्रचंड वाढलेली आहे आणि ती कधी वाढते ती वाढते जेव्हा इकॉनॉमिक क्रायसिस असतो बेरोजगारी भ्रष्टाचार आणि महागाई याच्यामुळे हा क्राईम वाढायला लागलेला आहे हा पहिला मुद्दा आणि दुसरा मुद्दा कि क्राईम वाढायचं कारण वर्दीची भीतीच राहिली नाही हे दुर्दैव आहे ज्या महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आपल्याला सगळ्यांना त्या पोलिसांच्या वर्दीची भीती राहिली नाही नाही त्यांच म्हणणं आहे की त्यांना म्हणजे लिंकच लागत नाही तुम्ही सांगा ना त्या मुलींनी डिस्क्राईब केल्या अंधारात जे काही तिला वाटलं ते पण त्याच्यानंतर आयडेंटिफिकेशन नॉर्मली काय होतं एखादा व्हिडिओ असेल किंवा कॅमेरा असेल तर लोक आयडेंटिफाय करणं सोपं इथे जाता येता कुठलाच कॅमेरा नाही तिथे लाईट नाही आहे बाबदेव घाटात पूर्ण घाटात तिथे कॅमेरे नाही आहेत कुठलेही आयडेंटिफाय करणार कसा अंधारात म्हणजे ह्याच आणि तिथे चौकी आम्ही आग्रानी संजय जगतापडी मी आग्राने ती चौकी का मागितली कि ती खूपच तो एरिया मुवमेंटचा आहे कोणी कधी अडकला अडचणीत आलं तर मदतीला जागा नाही आणि तो असा एक टव आहे तो ब्लॅक स्पॉट आहे तिथे मोबाईलही चालत नाही म्हणून ती आपण पोलीस चौकी तिथे केली ना त्याच्यामुळे खूप चिंताजनक आहे पोलीस मध्ये ची जी मागणी आहे पोलिसांची त्याच्या म्हणजे पोलीस असतील किंवा टेक्निकल हॉस्पिटल मध्ये लागणारे लोक असतील टेक्निकल टेक्निशियन्स आपण म्हणतो म्हणजे भोरला जे हॉस्पिटल आहे बारामती लोकसभा मतदारसंघात सगळं आहे सीटी स्कॅन एक्स रे सगळं सग्ड़ सगळं तिथे नाही टेक्निशियन मिळत नाही पोलीस भरती होत नाही सरकारी भरत्या मध्ये पेपर लीक होतात प्रशासन करत तरी काय सरकार फक्त बिग टिकीट कॉन्ट्रॅक्ट काम करतं बाकी काहीही यांना फक्त इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट मध्ये इंटरेस्ट आहे या सरकार आए, एक तर खूप इंटरेस्टिंग निकाल लागलेला आहे कारण एक अनेक वर्ष दिल्लीमधून या सगळी